नमस्कार. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गव्हर्नरने पुन्हा एकदा रेपो रेट अर्धा टक्क्याने कमी केला आहे. सर्व तज्ज्ञ सांगत होते की किमान पाव टक्क्याने तो कमी करायला पाहिजे, पण त्यांनी तो अर्ध्या टक्क्याने कमी केला आहे. याचा अर्थ फेब्रुवारी महिन्यापासून आत्तापर्यंत पाव टक्के, पाव टक्के आणि आता अर्धा टक्के असे 1% रेपो रेट कमी झाला आहे आणि आता तो 5.5% या दराचा आहे. त्याचा एक अर्थ काय होतो ताबडतोब की सर्व बँकांना आपले व्याजावरचे दर हे बदलावे लागतील. म्हणजे हाऊसिंग लोन असेल किंवा तुमचं व्हेकल लोन असेल किंवा अन्य काही लोन्स असतील की प्रॉपर्टी ओरिएंटेड असतील किंवा एकूणच बॉरोअरकरता, कर्जदाराकरता कमी व्याजदराची लोन्स प्रॉडक्ट्स हे जाहिरात करून सांगायला लागतील की आमचे व्याजदर कमी आहेत, आम्ही तुम्हाला मोठी कर्ज घेऊ शकतो आणि त्याचा इक्वेटेड मंथली इन्स्टॉलमेंट म्हणजे दर महिन्याचा किंवा क्वार्टरली जो काही एक हप्ता असेल तो कमी पडेल. ह्याच्यामध्ये निश्चितपणे हाऊसिंग लोन आणि व्हेकल लोन घेणारे जे अनेक मध्यमवर्गीय आहेत, जे आज घरं विक्रीसाठी पडून आहेत, त्यांच्या दृष्टीने एक मोठा बाजार जो खरेदीदारांचा आहे, त्यांना घरं स्वस्त दराने मिळू शकते. आत्ता सध्यासुद्धा 8% व्याजदराने अनेक बँका हाऊसिंग लोन देत आहेत. अर्थातच नवीन व्याजदर लागू झाल्यानंतर हे हाऊसिंग लोन साधारणपणे 7.5 ते 7.75% व्याजदरापर्यंत येऊ शकतात. म्हणजे त्यांचा दर महिन्याचा जो काही खर्च असेल तो व्याजाचा बोजा कमी होईल, घरांची विक्री वाढेल आणि अशा तऱ्हेने एकूणच अर्थव्यवस्थेमध्ये एक बूस्ट होईल. बँकांची कर्ज जी दर वर्षाला म्हणजे मागच्या वर्षापेक्षा ह्या वर्षी कमी प्रमाणात कर्ज वाटली बँकांनी, आता कर्ज घेणं सुलभ होईल आणि कर्ज घेणाऱ्यांना EMI सुलभ होईल असं आपण या ठिकाणी रेपो रेट कट झाल्यानंतर म्हणू शकतो. पण याचा एक दुसरा अर्थ असा आहे की बँकांमध्ये फार मोठ्या प्रमाणात खाजगी बँका असोत, विदेशी बँका असोत किंवा या देशातल्या सर्वात मोठ्या राष्ट्रीयकृत बँका असोत, ज्या 12 ह्या संख्येने आहेत, यांच्याकडे आत्ता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये साधारणपणे 12% एकूणच ठेवीचा जो वाढीचा दर आहे तो आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा अहवाल सांगतो 12 ते 14% ठेवीचा वाढीचा दर आहे. आता ह्या वाढलेल्या ठेवी आणि आत्तापर्यंत गेले 2 वर्ष 3 वर्ष कर्जाचं वाटप पैसा नाही म्हणून होत नाही, याच्यावरती उत्तर म्हणून व्याजदर गेल्या फेब्रुवारीपासून आत्तामध्ये कमी झाल्यामुळे निश्चितपणे कर्ज वाटप वाढेल, अर्थव्यवस्थेला गती येईल, असा हा संपूर्णपणे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा पतधोरणाचा निर्णय आहे आणि त्याचं स्वागत करणं आवश्यक आहे, कारण कर्ज वाटप होणं आणि योग्य हातानं कर्ज देणं अर्थव्यवस्थेमध्ये आवश्यक आहे. पण त्याचा दुसरा अर्थ असा पण ताबडतोब होतो की कॉस्ट ऑफ फंड्स नावाची जी बाब असते बँकांमध्ये, याच्यामध्ये आत्ता CRR सुद्धा म्हणजे कॅश रिझर्व्ह रेशोसुद्धा 1% रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कमी केला आहे. आता त्याचा अर्थ काय होतो की बँकांमध्ये जवळजवळ 2.5 लाख कोटीच्या ठेवी CRRचा 1% कमी केला आणि या व्याजाचा दर रेपो रेट एक ज्याला म्हणतो अर्धा टक्क्याने कमी केला. परिणामी बँकांमधली लिक्विडिटी म्हणजे जास्त कर्ज देण्याकरिता जास्त ठेवी उपलब्ध असणं, त्याची संख्या जवळजवळ 2.5 लाख कोटी आहे. आणि म्हणून 2.5 लाख कोटी जेव्हा या पुढच्या 2 क्वार्टरमध्ये असे उपलब्ध आहेत असं जेव्हा चित्र येतं, तेव्हा ठेवीदारांचा जो काही व्याजाचा दर आहे तो कमी होणार आहे. आणि ऑलरेडी गेले 2-3 आठवडे बँकांनी आपल्या दरवर्षाच्या ठेवीचे व्याजदर हे कमी केलेत. आणि आता मी तुम्हाला सांगतो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया पण म्हणते की एका वर्षाला 6 ते 6.25% व्याजदर देणं ठेवींवरती हे सुद्धा बँकांना महाग होईल. आणि म्हणून 7 किंवा 7.5% जो व्याजदर ठेवींवरती मिळतो 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष यायला, ते धडाधड सर्व बँका आपल्या ठेवींवरचे व्याजदर कमी करतील. कॉस्ट ऑफ फंड्स मॅनेज करणं हाच तर खरा बँकांचा धंदा असतो आणि त्यात नेट इंटरेस्ट मार्जिन हा वाढणं या दृष्टीने जेव्हा रेपो दर कमी होतो आणि लिक्विडिटीचा प्रश्न सुटतो त्यावेळेस ठेवीदारांवरती संकट येतं. त्यांनी कष्टाने कमवलेल्या ठेवी बँकांमध्ये असतात, त्याच्यावरती व्याजदर कमी होणं हे क्रमप्राप्त आहे. त्यामुळे व्यापक प्रमाणात जे बचत करणारे आहेत, जे गुंतवणूक करणारे आहेत, त्यांचं धाबं दणाणेल अशा तऱ्हेने हा एक इम्पॅक्ट CRR 1% कमी होणं, अर्ध्या टक्क्याने रेपो रेट कमी होणं, जास्त ठेवी कर्जासाठी उपलब्ध होणं, पण जास्त ठेवी उपलब्ध असताना ठेवीदार जे आहेत त्यांचा कष्टाने कमवलेल्या पैशावरती व्याजदर कमी होणं हा एक मोठा प्रकार सिनियर सिटीजन्सना भोगावा लागेल. सिनियर सिटीजनचे पैसे बँकिंग व्यवस्थेत जवळजवळ 45% आहेत, त्यामुळे त्यांना या निर्णयाचा मोठा फटका बसेल. जे व्याजावरच जगतात त्यांना मोठा फटका बसेल असा एक परिणाम दिसतोय. धन्यवाद, इथेच थांबतो.